बघा, प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल? स्कॉलरशिपमध्ये 2 मार्कासाठी हमखास असे प्रश्न असतात. पहा इथं 3, 7, 15, 12, 10, 22, 46 अशी संख्या दिलेली आहेत, पण त्याच्या विरुद्ध संख्या कोणत्या आहेत बघा. 3ला 10, 7ला 22, 15ला 46, मग 12ला किती म्हणून विचारलेले आहेत. मग आपल्याला विचार करावा लागेल काय आहे. आपल्याला मूळ संख्या आले पाहिजेत, त्रिकोणी संख्या आले पाहिजेत, वर्ग संख्या आले पाहिजेत, घनसंख्या आले पाहिजेत, चढता क्रम आले पाहिजेत. मग आपल्याला थोडं विचार करायचा आहे की इथं कोणती संख्या येणार आहे. पहा इथं 3 गुणिले 3 करा बघू. 3 त्रिका 9, 9 मध्ये 1 मिसळलं तर 10 आलेलं आहे. असंच आहे का पाहू आता. 7 त्रिक 21, 3 न गुणायचे आपल्याला सगळ्याला. 7 त्रिक 21, 21 मध्ये 1 मिसळलं तर 22 येणार आहे. म्हणजे इथं आणि इथं बरोबर आलेलं आहे. तसंच आहे का बघू आता. 15 त्रिक 45, 45 मध्ये 1 मिसळलं तर 46 आलेलं आहे, बरोबर आहे. मग 12ला आपण 3 न गुणाकार करू. 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 36 मध्ये 1 मिसळा 37, म्हणजे तो उत्तर आहे का? आहे. 37 ला गोल करायचं, म्हणजे इथं 37 उत्तर येणार आहे.